ज्या जीवाला पोटात नऊ महिने आनंदाने वाढवलं त्याला जन्म दिल्यानंतर नऊ महिन्यांनी पोटच्या गोळ्याला संपवण्याचा प्रयत्न केला आहे. नऊ महिन्यांच्या बाळाला विष देऊन मारण्याचा प्रयत्न केला आहे. इतकंच नाही तर वैतागलेल्या आईने स्वतः देखील विष प्राशन करून आपलं आयुष्य संपवलं आहे. ही धक्कादायक घटना चंद्रपूरमध्ये घडली आहे. ही घटना वरोरा तालुक्यातील शेगाव येथे घडली. देश इतका पुढे गेला मात्र अजूनही घरातल्या लक्ष्मीला हुंड्यासाठी किंवा घरातल्या कामांवरून छळण्याचे प्रकार कमी झालेले नाहीत. हे धक्कादायक वास्तव आहे चंद्रपुरातलं. पल्लवी पारोधे असं मृत सत्तावीस वर्षीय महिलेचे नाव आहे. तिने कुटुंबियांच्या त्रासाला कंटाळून टोकाचं पाऊल उचललं. पल्लवीने कौटुंबिक वादातून विष प्राशन करून आत्महत्या केली आहे. आपल्यानंतर आपल्या बाळाचं कसं होणार या विचाराने तिने आपल्या नऊ महिन्यांच्या मुलालाही विष पाजलं. मुलाला खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं आहे. मुलाची प्रकृती सध्या स्थिर असल्याची माहिती मिळाली आहे. मात्र या दुर्घटनेमध्ये आईचा मृत्यू झाला. मुलाच्या डोक्यावरचं आईचं छत्र मात्र हरपलं आहे.